शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून राहणार पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर मी वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली शेठजींची पालखी वाहण्यासाठी नाही केली शेठजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिध्याला पहिले जाऊन सांगा हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता ही चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही प्रश्न कोणाला मुख्यमंत्र्यां किंवा भाजपला विचारणार आहात की नाही कारण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं जाताना या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात ओढवत आहेत एसटीला पैसे द्यायला पैसे नाही आहेत पण धारावीमध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले कुठून आणले पैसे कुणा का माफ केले त्याचे पैसे अदानीला सगळं काही माफ अदानीला जागा फुकट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकट आणि जो मी केला होता मी होय मी म्हणतो मी मी म्हणजे आपण सगळे पाचशे फुटापर्यंतचा मालमत्ता कर यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर लादला लादला येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लादणार ज्याच्यावरती आदित्याने आवाज उठवल्यानंतर तो, तो स्थगित केला रद्द नाही केला स्थगित केला म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा आदरणीला देत आहेत कारण तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडून घेणार म्हणजे अदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलाय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसल नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत <laughs> आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार अदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये शेटजीचे चे, नोकर हेच मी म्हणेन आणि नोकरांचे नोकर जे नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत नो म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही <laughs> नामोनिशाण पुसून टाकू आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय शिवसेनेचा ब्रँड पोषण आले तर तुमचं नामनिशाण मिटवून टाकेल येताना अँबुलन्स घेऊन जाता नारवे होऊन झाला तोडतोड दाखवतो बोल बच्चन भैरवी मी उत्तर देत उद्धव ठाकरेंच एक वक्तव्य आलं पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे ते होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसे एकत्र येऊ प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर मी देत नाही सोशल मीडिया भाऊगर्दीत विश्वास चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती पी ती राय वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा कारण आनेवागा का जानेवागा आहे जानेवागा का आनेवागा राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा